हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळची सुरुवात खूप जास्त लवकर झाले. मागचं आधी मी तुम्हाला रुटीन माझं सकाळचं शेअर केलेलंच आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी 8 वाजता उठते, पण आता मी नवीन बिझनेस चालू केला आहे, तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे आता 2-3 दिवसापूर्वी माझं रुटीन चेंज झालं आहे आणि 3 दिवसापूर्वीपासून माझं काय रुटीन आहे तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आत्ता वाजले होते बघा 7:30. मी उठले होते 6 वाजता. म्हणजे 6 वाजल्यापासून 7:30पर्यंत मी ज्या काही माझ्या ऑर्डर होत्या ना त्या कटिंग वगैरे केल्या आणि जेवढ्या शक्य होत्या तेवढ्या मी इथं शिवून घेतल्या. त्याच्यानंतर आता मी इथं आवरायला घेते, कारण 7:30पासून आता म्हटलं चला स्वयंपाकाला वगैरे करावा लागेल, रुद्राला टिफिन द्यावा लागेल. आणि रुद्र अजून उठलेला नव्हता, तो बेडरूममध्ये झोपलाय. खरंच बेड घेतल्यापासून बरं झालं, नाहीतर इथे जर झोपवलं असता ना तर मग आवाजाने मशीनच्या उठला असता, पण तिकडे आहे त्याच्यामुळे मग निवांत तिकडे झोपून जातोय. तर आता सगळ्यात पहिलं बघा जे धागे वगैरे आहेत ना ते सोप्यावरचे वगैरे झाडून घेते आणि मग सोप्याचे कवर व्यवस्थित करून झाडू वगैरे मारून घेते. खरं तर मला एवढ्या सकाळी उठायची सवय नाही आहे. 8 वाजल्याशिवाय मला माझे डोळेच उघडत नाहीत, पण आत्ता उठावं लागतंय, कारण बघा आपल्याला परिस्थिती जर बदलायची असेल तर कष्ट करावेच लागतील आणि कष्ट करायची माझ्यामध्ये खूप म्हणजे ताकद आहे, मी कितीही कष्ट करेन. तर आता माझे झाडू वगैरे मारते तोपर्यंत मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. तर बघा कालच मला एका ना म्हणजे जवळचीच आहे हां, इथलीच आहे जवळची, गुजराती आहे, तिला मराठी वगैरे काही कळत नाही आणि तिने नवीन बिझनेस चालू केला आहे, व्हाईटनिंग क्रीम असते ना त्याचा. मग तिचं म्हणणं काय होतं माहिती आहे का, तिने मला फोन केला आणि मला बोलली की काजल आप घर पर हो क्या? तर म्हटलं हां घर पर ही हूँ, क्यों क्या हुआ? तर ती मला म्हटली की माझ्याकडे मी चालू केला आहे बिझनेस व्हाईटनिंग क्रीमचा आणि आता सुरुवात आहे, तर मला माझ्या कस्टमरला रिव्ह्यू द्यायचा आहे की ह्याने खरंच व्हाईट होतं का वगैरे. तर मला म्हटली की आप थोडीशी सावली हो, थोडी मला तिला थोडक्यात काळीच म्हणायचं होतं, सावळी म्हणायचंच नव्हतं. तर आपके ऊपर मैं थोडासा एक्सपेरिमेंट करू क्या, मतलब 8-10 दिवस तुम्ही लावून, तू लाव क्रीम आणि जर तुझ्यामध्ये आत्ताचा म्हणजे आफ्टर आणि बिफोरचा मला फोटो दे, व्हिडिओ दे, असं तिचं म्हणणं होतं. म्हणजे खरंच लोकं काय समजतात ना, ती जर मला बोलली असती ना की तुला व्हाईटनिंग क्रीम घ्यायची आहे का, मी तिला तिच्या बिझनेससाठी खूप साऱ्या शुभेच्छाही दिल्या. सुरुवातीलाच म्हटलं खूप खूप शुभेच्छा वगैरे दिल्या, पण तिने माझ्याविषयी असा विचार करावा की तू काळी आहे तर तुझ्यावरती एक्सपेरिमेंट करते आणि तू गोरी झाली तर मग मला माझ्या कस्टमरला सांगता येईल की बाई ही बाई गोरी झाली तर मग तुम्ही क्रीम घेऊ शकता. खरं सांगते, तिनं ज्यावेळेस हे वाक्य उच्चारलं ना त्यावेळेस मी तिला तसं हसूनच रिप्लाय केला, म्हटलं मुझे नहीं चाहिए, ये नहीं करना, ये वो नहीं करना. तर मला आत्तापर्यंत माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीतल्या कोणत्याच मेंबरने अशी कमेंट नाही केली की तू सावळी आहे, तू काळी आहे किंवा तुझा मुलगा काळा आहे, अशी कधीच कमेंट केली नाही.
पण माझ्या ना अशा जवळचेच जे लोक असतात ना तेच नेहमी जवळचेच लोक असे करतात बघा. ती मला डायरेक्ट म्हटली, तू काळी आहे तर गोरी होऊन दाखवून मला तुझा एक्सपेरिमेंट करायचा आहे. खरं सांगते मनापासून खूप जास्त हर्ट झालं मला. अक्षरशः तिचा फोन ठेवल्यानंतर माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं की म्हणजे असं लोक विचार करतात आपल्याविषयी. मी कधीच स्वतःला असं समजत नाही की मी सावळे आहे वगैरे. आता जवळजवळ 1.5 वर्ष झालं आपल्या यूट्यूब चॅनलला एकही व्हिडिओ असा नाही की त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की गोरं होण्यासाठी हे पॅक लावा आणि गोरं होण्यासाठी ते पॅक लावा किंवा मी गोरं होण्यासाठी हे पॅक लावते, कधीच नाही. आता थोडंसं टॅनिंग झालं वगैरे तर मी सांगितलं तुम्हाला, सांगते की हा पॅक लावल्यानंतर जो टॅनिंगचा काळपटपणा आहे तो निघतो. पण मी सतत हेच सांगत असते की कोणतीच क्रीम आपल्याला गोरं वगैरे करू शकत नाही. आपण जसं ऐक नाही तसं आपण स्वतःला सुंदर समजायचं. आणि मी समजते आत्तापर्यंत लहान असल्यापासून जसा माझा जन्म झाला आहे तेव्हापासून आजपर्यंत मला कधीच असं वाटलं नाही की मी सावळे आहे किंवा मी असा कधी विचारही केला नाही की मी सावळे आहे किंवा माझा रुद्र सावळा आहे. पण समोरूनच मला असं एखादं जर बोललं की तू सावळी आहेस नाही गोरी हो आणि गोरी झाल्या होण्यासाठी आमची क्रीम घे, तर म्हणजे खरंच खूप जास्त हर्ट झालं, खूप जास्त त्रास झाला. समोरचा माणूस कसाही असू दे, गोरा असू दे, काळा असू दे, त्याला देवानं तसं बनवलेलं असतं. त्याच्यामुळे मग त्याच्यावरती तुम्हाला एक्सपेरिमेंट वगैरे त्याचे विचारून वगैरे असं बरोबर नाही, म्हणजे मला तरी बरोबर नाही वाटलं. तिला मी तसं काही बोलली नाही आणि हा व्हिडिओ ती काय बघणार नाही कारण ती गुजरात आहे. बघितला तरी तिला मी काय बोलते हे समजणार नाही. पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, कारण जोपर्यंत मनातलं शेअर नाही करत ना तोपर्यंत मनामध्ये असं कुंदटत राहतं आणि आपल्याला स्वतःला खूप जास्त त्रास होतो. तर मलासुद्धा काल खूप जास्त त्रास झाला. जाऊ दे आता, जे जास्त आपण त्याच्यावरती बोलायला नको. माझ्या घरच्यांना, माझ्या नवऱ्याला, माझ्या कुटुंबाला मी आवडते ना, बस झालं. तर माझा झाडू पोछा वगैरे मारून झाला बघा. आणि त्याच्यानंतर आता मी लगेचच किचनमध्ये आले. म्हटलं पाणी गरम करूया. तुम्हाला माहीतच आहे की सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी मी गरम पाणी पिते, त्याच्यानंतरच मग ब्रश वगैरे करते, तोपर्यंत ब्रश नाही करत. आणि लागलीच मी सगळं साहित्य इथं पटापट आणून ठेवत होते, जेणेकरून माझा पुढचा जो टाईम आहे ना तो वाचेल. पाणी गरम होईपर्यंत चहाचं वगैरे साखर हे सगळ्या वस्तू मी तिथं आणून ठेवल्या. आणि साईडलाच लगेचच मी बदामाच्या साला पण काढायला घेते, कारण रुद्रला द्यावे लागतात, त्याला मी ब्रश केल्या केल्या लगेचच देते. आणि टिफिनचीही तयारी करायला घेतली. मी कधीच टिफिनमध्ये रुद्राला उगाच शिरा द्या, पोहे द्या असलं देत नाही. काहीतरी चांगला म्हणजे असं की पराठे वगैरे असलंच काहीतरी देते, जेणेकरून भलेही त्याने थोडंसं खाऊ दे पण त्याचं पोट भरलं पाहिजे. शिरा पोहे असलं दिलं ना तो खात नाही बरोबर, उगा एखादा घास चम्मचने कुठंतरी खाणार आणि येणार. त्यापेक्षा असं पराठा दिला, 3 पराठे दिले, त्यातला 1.5 जरी खाल्ला तरी भरपूर होतं. त्याच्यामुळे मग म्हटलं तेच करूया. आणि साईडला लगेचच बघायचं चहा ठेवला.
मला ना कामं खूप फास्ट उरकतात, कारण मी ज्यावेळेस कामात असते ते मन लावून तेच काम करते. आता मी इथं करते ना तर चहा करत करत बाकीचं जे मला करायचं आहे, भांडी धुवायची असतील तेच करते. मी असं चहा ठेवला आणि मग मोबाईलमध्ये बघत बसा असं करत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी दिवसभरामध्ये इतकं सगळं हँडल करू शकते. नाहीतर 3-3 यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, त्यानंतर शिलाईचे व्हिडिओ एडिट करा, स्टोरीचा व्हिडिओ एडिट करा, त्यानंतर ब्लॉग एडिट करा, ते सगळं त्याचबरोबर दिवसभर शिलाई करा 4-5 तास तरी, हे सगळं हँडल करू शकते. आणि सोबत रुद्र, त्याचा अभ्यास सगळं असतंच म्हणा. तर मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा जर तुम्हाला बघा काही करायचं असेल, मी सांगेन कराच, करू ना करायचं असेल असं म्हणणारच नाही, कराच म्हणेन. कारण स्वतःचे कमवलेले 100 रुपयेसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. त्याचं तुम्ही स्वतःच्या मनाने काहीही करू शकता. कोणीच आपल्याला बोलणारं नसतं की बाई हे माझे 100 रुपये तू घेतलेत आणि मला ते माघारी दे. ज्यावेळेस ते तुमचे असतील, तुमच्या हक्काने तुम्ही काही करू शकता, ज्याला द्यायचे त्याला देऊ शकता. नाहीतर आजकाल ना बरेच माहीत आहे ना तुम्हाला, माहेरी 1 रुपया पाठवायचं म्हटलं की सासरचे लगेच म्हणतात काय गरज आहे पैसे पाठवायचे. पण जर ते तुम्ही स्वतः जर कमवत असाल ना तर आपण देऊ शकतो. आणि माझं तर असं नाही आहे बरं का, माझ्या तर ना म्हणजे माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याचं माझ्या आईवडिलांवरती जास्त प्रेम आहे. म्हणजे नेहमी ते स्वतःच आईला रिचार्ज करतात, ते स्वतः सगळं करतात. मी उलटं नको म्हणते, मी म्हणते कशाला, त्यांचं ते करतील ना. पण माझ्या मिस्टरांचं असं नाही, ते म्हणतात काजल तुला कळत नाही का, ते कुठे जाणार, त्यांना दे असं, म्हणजे ते स्वतःच करतात. मी उलटं मी कूचू करते, कारण मी थोडीशी आहे बरं का पैशाच्या बाबतीत अशी, पण माझे मिस्टर नाही, ते स्वतःहूनच करतात. पण प्रत्येकालाच का असं म्हणजे एवढं चांगलं असं कुटुंब भेटत नाही बघा. त्याच्यामुळे मग आपले 4 पैसे आपण कमवायलाच पाहिजे. तर पटकन इथं आता टिफिनची तयारी करून घेते. आज रुद्रला मी इथं बटाट्याचे पराठे देते, बटाटा खिसूनवाले, कारण ना त्याला असं काय होतं मग जे दुसरे असून स्टफिंगचे असतात ना तो खात नाही, खूपच मऊ पडतात. त्याला थोडे कडक आवडतं, त्याला जास्त मऊ आवडत नाही. आणि स्टफिंग भरून केले की ते इतके मऊ होतात ना, म्हणून मग मी अशा प्रकारे त्याला करते. मिरची तर मी टाकली नाही, तो खातच नाही. त्याला थोडं जरी तिखट असलं तर लगेच म्हणणार का तिखट केलं तू, मला टिफिन नाही आवडला, असं लगेच म्हणतो. त्याच्यामुळे मग त्याला तिखट नाही आवडत, त्यामुळे मी चटणीतली थोडीशी फक्त टेस्ट यावी चटणीसारखी म्हणून टाकली. आणि एका ताईची कमेंट आली होती की रुद्रला देताना लाटून झालं ना की सर्कलमध्ये कट करत जा, म्हणजे ते दिसायला छान दिसतं आणि मुलं आवडीनं खातात. तर मी त्यांचं ऐकून इथं तेच केलेलं आहे बघा. तर याच्या मदतीने मी असं वरती ठेवलं आणि त्याचा गोलाकार करून घेतला. खरंच दिसायला छान दिसत होतं, पण बटाटा खिसून घेतला आहे त्याच्यामुळे तो खिसलेला बटाटा तरी साईडने तसा दिसणारच होता. पण रुद्राला आवडलं, त्याने खाल्लं.
तर लाटून झाल्यानंतर आता मी इथं भाजून घेते. आणि मी रुद्राला जास्त क्वांटिटीमध्ये करत असते. रुद्राला जे काही टिफिनमध्ये देते ना ते आम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करते, जेणेकरून आमचाही नाश्ता होईल. पण कधी कधी आमच्या साहेबाला आवडत नाही, त्याच्यामुळे कधी कधी सेपरेट पुन्हा त्यांच्यासाठी पोहे किंवा उपमा असलं करावं लागतं. त्यांना असल्या गोष्टी जास्त आवडत नाही. पराठा तर ठीक आहे, पण तळलेलं जर काही मी रुद्राला दिलं ना तर त्या दिवशी मला दोनदा नाश्ता बनवावा लागतो, रुद्राचा टिफिन आणि सेपरेट त्यांना नाश्तासुद्धा द्यावा लागतो. तर माझं हे करून झालं. आता पाणी गरम होतं हीटरला, तोपर्यंत थोडासा एक्सरसाइज करणार आहे, कारण तुम्हाला माहीत आहे मी खाते जाड होण्यासाठी आणि ज्या बाईला लेकरू झालेलं असतं तिला थोडंसं जाड व्हायला लागलं की पोट दिसतं, त्याच्यामुळे फक्त पोटासाठी तर थोडंसं करते, जेणेकरून नंतर वजन जास्ती झालंच तरी पोटाचा आपल्याला काही त्रास व्हायला नको. तसंही मला होईल असं वाटत नाही, कारण माझी नॉर्मल डिलिव्हरी आहे, काहीच पोट नाही. जेव्हा पण कोणी समोरून मला म्हणतं ना, आज बच्चा हुआ है क्या, तेरा पेट किधर है, असं म्हणजे मला म्हणतात इथल्या बायका, त्याच्यामुळे मला दिसणार नाही. पण तरी 5-10 मिनटं असतात आमच्याकडे पाणी गरम होईपर्यंत. आणि रुद्रालाही थोडंसं मज्जा वाटते ज्यावेळेस मी एक्सरसाइज करते ना त्यावेळेस त्याचे 5-10 मिनटं मस्त खेळण्यात जातात. म्हणून मग म्हटलं चला अगदी 5च मिनटं तर द्यायचेच आपल्याला, जास्त कुठं वेळ द्यायचा आहे म्हणून. आणि एकच स्टेप करते अशी गुडघ्याच्या खालून हात टाकायची, ती सुद्धा मला रुद्रने शिकवली, ती काय माझी पर्सनल टेप नाही आहे. रुद्रच माझ्याकडून ना सगळं करून घेत असतो. आता मी म्हणत होती त्याला राहू दे आता योगा, तर म्हणे नाही मम्मा चल योगा करायचंच, योगा करूया. म्हणून मग मला बसवलं आणि तो स्वतः तिकडे होता आणि मला म्हणे तू स्टार्ट कर, मी येतो तुला शिकवतो कसं कसं करायचं. तुम्हाला इथं मी ना ते गाणी बघत होते, नाहीतर त्याचा आवाज आला गाण्याचा, नाहीतर मी तुम्हाला दाखवला असता आवाज इथला ओरिजिनल, कसा श्वास घे श्वास सोड असा म्हणत होता आणि छान वाटलं.
गणपते नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, मंगलमूर्ती मोरया.
असं बोललं तर बघ. तरी आहे आता ही मोर मोया लागलं तिला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
कर्पूर गौर
म्हण म्हण पुढे म्हण.
शंभू शंभू महादेव.
ओम बाळूमामाय नमः.
श्री
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ समर्थ
ओम गणगणपते नमः.
श्री
ओम महालक्ष्मी नमः. ओम गणेशाय नमः. ओम विठ्ठलाय नमः. ओम कृष्णाय नमः.
तर आता आमच्या आंघोळ देवपूजा सगळं झालं होतं आणि आता दिले रुद्रला दूध प्यायला. त्याचं दूध पिऊन होतंय तोपर्यंत मी टिफिन वगैरे भरून घेते, बॉटल भरून घेते आणि बॅग वगैरे भरून घेते. बॅग तसं तर आधीच भरलेलं असते, पण चेक करावं लागतं कधी कधी, तो काढून ठेवतो एखादं साईडला, त्याच्यामुळे. आणि त्यांचा बॅगाचा जास्त टेन्शन नसतं, त्यांना जेवढं बुक गरज आहे ना तेवढंच फक्त घरी देतात अभ्यासाला, होमवर्क असेल तर, नाहीतर जास्त असं काही नसतंच.
त्याच्यानंतर म्हटलं चला पटकन मशीनला कपडे लावते, म्हणजे मग माझं बाकीचं होईपर्यंत मशीन कपडे तिचे धुवून ठेवेल. खरं सांगू का, तुमचं ऐकून वॉशिंग मशीन घेतली, माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला निर्णय आहे. कारण आता इतकं काम लागलं ना माझ्या मागं, जर मशीन नसती तर मला अर्धा एक तास तर कपडे धुवाय गेला असता आणि थंडी तर वाजतेच वाजते, पण कपडे धुवायचा टाईमसुद्धा माझा वाचला आणि हे सगळं तुमच्यामुळं शक्य झालं आहे. मला तेवढा तरी एक तास आराम भेटतोय, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार ज्यांनी मला सजेस्ट केलं की वॉशिंग मशीन घे. आणि खरंच खूप छान आणि युजफुल वस्तू आहे. असं आपल्याला वाटतं कधी कधी पैसे दिल्यानंतर की उगाच घेतली, काहीच फायदा नाही, पण असं नाही वाटत आहे मला. मशीन घेऊन मला असं वाटतंय की मी माझ्या आयुष्यातला एक चांगला निर्णय घेतला मशीन घेऊन. आणि खरंच सगळेजण मला म्हटले की डिटर्जंट नको वापरू, हे वापर एरियल मॅटिकचं, तर भरपूर टिकतंय. महाग आहे, मला महाग वाटलं ते थोडंसं, मी आधी तुम्हाला म्हटले तसं की महाग आहे, पण टिकतंय भरपूर. कारण थोडंसं जरी टकले ना तरीसुद्धा कपडे एकदम स्वच्छ निघतायत.
O N 1 T W 2 T H I E 3 F U R 4 F R E 5.
मशीनला कपडे लावले तोपर्यंत रुद्राचं चाललंच होतं दूध प्यायचं, त्याचं लवकर संपतच नाही. आणि मग त्याचा थोडासा होमवर्क पण घेतला, त्याच्या पप्पाचं उरकत होतं, ते जातात ना त्याला सोडायला, त्याच्यामुळे म्हटलं त्यांचं उरकेपर्यंत बघावं. तर तुम्हाला रुद्राचं अक्षर दाखवते. ज्युनियर KGला आहे तो, 4 वर्ष कंप्लीट, आता 5 वर्षाचा होईल तो. आणि त्याचं अक्षर बघा, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. आता तुम्हाला वाटेल की मी अभ्यास वगैरे घेते, तर मी काही अभ्यास घेत नाही त्याला, त्याला अभ्यास करायची सवय आहे. तो स्वतःचा स्वतः अभ्यास करतो, त्याला सांगावं लागत नाही की अभ्यास कर, रिव्हिजन कर, त्याचा तो स्वतःच करतो. आणि त्यांना खरंच वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन आहेत. आपल्याला एवढं लहान असताना साधं अ आ आली ना तरी पण खूप व्हायचं, पण ह्या मुलांना किती आहे, त्याला प्रत्येक पेजवरती स्टार गुड वगैरे असं मिळालेलंच आहे. आणि छान वाटतं, म्हणजे आई वडील म्हणून आपल्याला मस्त वाटतं ना ज्यावेळेस आपलं मुलगा थोडा अभ्यास न घेता व्यवस्थित चाललेला असेल तर. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आधीच म्हणजे 6 वाजता उठून 1.5 तास माझं काही कटिंग झालं होतं आणि काही स्टिचिंगही करून झालं होतं. तर आता रुद्र गेला, रुद्र जातो बरोबर 9 वाजून 20 मिनिटांनी तो गेला आणि लगेचच मी आता इथं लागले माझ्या कामाला, जे शिल्लक राहिलं ते, कारण 10:30पर्यंत मला हे कंप्लीट करायचं आहे आणि 10:30ला मग सगळे पार्सल पॅक करून 11ला ते घेऊन जातील. माझं एक काम वाचतंय. बघा, घरचे सपोर्टिव्ह असतील ना तर आपण काहीही करू शकतो. आता ॲड्रेस लिहिणं, पार्सल पाठवणं वगैरे हे सगळं काम ते करतायत, त्याच्यामुळे माझं ते खूप मोठं काम कमी होतंय. मला फक्त शिवायचंच आहे आणि घरच्यांचा सपोर्ट पाहिजेच. घरच्यांचा सपोर्टशिवाय ना आपण काहीच करू शकत नाही, आपल्याच्याने होणारच नाही. सतत आपल्याला असं वाटत राहणार की मी शिवायचं पण, मी पॅक पण करायचं, पाठवायला पण जायचं, सगळं होणारच नाही. दमून तर जाणारच, पण आपली तब्येतसुद्धा खराब होऊ शकते.
पण मला खरंच खूप मदत होते त्यांची. जे सांगेल काही पण सांगा, अस्तर आणाय सांगा, दोरा आणाय सांगा, काही पण आणाय सांगा, ते आणणार, म्हणजे आणतात. त्यांना सवय झाली ना आता तर माझ्यापेक्षाही परफेक्ट बार्गनिंग करून आणतात. 5-10 रुपये असे कमी करून जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर. पहिलं त्यांना एवढं जमायचं नाही आणायला, पण आता छान जमतं. तर इथं मी ताटावरचा रुमाल शिवते बघा. ताटावरच्या रुमालांचे आज एकूण 6 रुमाल पाठवायचे होते आणि पिशव्या एकूण 6 पाठवायच्या होत्या. तर अशी जवळपास 10 ते 12 पार्सल आज जाणार होते. म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असं वारा नाही आहे, एकाचे 4 4 असे, कोणाचे 6 पीस, कोणाचे 3 पीस, कोणाचे 2 पीस, असे वेगवेगळे कॉम्बो ऑफरमध्ये बऱ्याच जणांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे मग तर सगळं शिवून होईपर्यंत आणि पार्सल वगैरे पॅक करेपर्यंत मला वाटलं 11पर्यंत होईल, पण 11:30 झाले होते. आणि आता मी सगळं त्यांना देते भरून आणि त्याच्यानंतर मग झाडू वगैरे मारून घेते आता, कारण स्वयंपाक बनवावा लागेल. 12 वाजता मी स्वयंपाक बनवते, मग रुद्र आला की मग आम्ही जेवण करतो. तर आता असा म्हणजे सकाळी 6पासून 11:30पर्यंतचं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर केलं आहे. तर मग कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आवडला असेल तर लाईक करा. बाय.